दिसतही नाही. अरे तुम्ही गांधीजींची तीन माकडं बघितली होती का? गांधीजींची जी तीन माकडे, एक मुक, आंधळ आणि बहिर, त्यांनी आपल्या समाजाला एक चांगला संदेश दिला आहे.
तुम्ही कोण आहे?
अरे वा, हे बारकं बरंच भारी दिसतंय. या ठिकाणी या ठिकाणी ही जी काही मंडळी आली यांना मी आपला परिचय मागू इच्छितो. आहे महाशय, जरा इकडे बघितलं तर बरं होईल.
आमचं तुमच्याकडं लक्ष आहे.
धन्यवाद. किमान तुम्हाला माझ्यासारखा माणूस दिसतोय, खूप चांगलं. मी आपल्याला विचारू शकतो की आम्ही हे जे दशावतारी खेळ या ठिकाणी साजरा करतोय यामध्ये आपण कोण आहात, कशासाठी उपस्थित झालात, काय कारण आपलं?
आधी आधी आपला परिचय द्या.
अरे वा,
पाहुण्यांना विचारायचं असतं, आम्ही तुमच्या घरी आलोय ना.
अरे अरे हा हा, तुम्ही आमच्या गावात आले, आमच्या घरी आले. बर, मला या नाटकाचं सूत्रधार असं म्हणतात. माझं नाव सूत्रधार आहे. सूत्रधार कुठे नाव असतं का? मला या कार्यक्रमाचा नाटकाधीश असं म्हणतात.
सूत्रधार, सुताला धार, सुताला धार, टिंबटिंबला धार, तलवारीला धार, चाकूला धार, चाकाला धार, माणसाला धार,
अजून कशाला धार? पनवतीला धार, तुरीला धार, अहो धार असतं का?
सुताला कुठं धार असते का?
मित्र
यांच्या यांच्याकडे सुताला कुठं धार असते का?
शहाण्या माणसाशी बोलण्यात काही अर्थ नाही, खरे ना? तर कृपया आपण आपला परिचय दिला तर बरं होईल.
अजून तुमचाच परिचय आम्हाला मिळाला नाही.
अहो आम्ही मी सांगितलं, मी या कार्यक्रमाचा सूत्रधार आहे.
सूत्रधार तर सूत्रधार, आपलं काय जाते. हा, तर आम्ही आमचा परिचय देऊ.
हो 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 हो
तुम्ही त्या नर्मदेला कधी जायला का?
हो गेलो मी नर्मदे. हो गेलो गेलो केली.
परिक्रमा केली का? हा, तर मग त्या नर्मदेच्या अलीकडे शालिवान शेती, पलीकडे तेव्हा आता इकडे कोण, हा इकडे कोण, त्याच्यामध्ये आणि हे विदूषक, तर तुम्ही हा एवढा सुंदर असा अंबिका मातेचा उत्सव सुरू केलेला आहे, दशावतारी केला आहे.
बरोबर. विक्रम, शालिवाहन, विक्रम, अरे वा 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 वा. बरोबर
या निमित्तानं आम्ही आमच्या प्रांताच्या वतीनं अंबिका मातेला अशी विनंती करतो, हा उत्सव वर्षागत जसा परंपरेने चालू आहे, आनंदाने सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो, निर्विघ्नपणे पार पडो अशी अंबिका मातेला आणि श्री गणेशाला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बरोबर बर बर. आमचा पुढील कार्यक्रम निर्विघ्नपणे पार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही कुणाची उपासना केली पाहिजे असं आपणास वाटतं? या ठिकाणी हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशा या गणपती बाप्पाची आपण आराधना करूया आणि तुमच्या या कार्यक्रमात आनंद मानूया.